शहाद्यातील जैन स्वीट्समध्ये मुदतबाह्य खाद्यपदार्थांची विक्री उघड, ग्राहकाची तक्रार, एफडीएच्या कारवाईकडे लक्ष. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळ करणारा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील पुरुषोत्तम मार्केटमध्ये असलेल्या प्रसिद्ध जैन स्वीट्स या दुकानात मुदतबाह्य खाद्यपदार्थ व मिठाई विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. शहादा शहरातील सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील यांनी संबंधित दुकानाची पाहणी केली असता कप केक, नानखटाईसह बेकरीतील अनेक खाद्यपदार्थांची मुदत संपलेली असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. बाबत दुकानदारास विचारणा केली असता माझे कोणी काहीही करू शकत नाही असे उर्मट व बेजबाबदार उत्तर दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून आरोग्याशी खेळ करणाऱ्या या दुकानदाराविरोधात शशिकांत पाटील यांनी शहादा पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल केला आहे. तसेच या प्रकरणात अन्न व औषध प्रशासन एफडीए विभागाने तत्काळ लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान या मुजोर व्यावसायिकावर अन्न व औषध प्रशासन विभाग काय कारवाई करणार याकडे संपूर्ण शहादा शहराचे लक्ष लागले आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.